नमस्कार.
नमस्कार मंडळी.
सांगा ना, चालू आहे ना, सांगा.
नको रे भाऊ.
तर बघू शकता मित्रांनो, खूप सारा असा पाऊस झालेला आहे. हे आमच्या वावराजवळचं वडा म्हणते याला, पांढरा वडा. याला इतकं पाणी चालू आहे भरपूर प्रमाणामध्ये. तसेच तुम्ही बघू शकतात, आता थोडं कमी झालेलं आहे पाणी. खूप सारा पाऊस झालता केव्हाचा इकडे, आणि या पाण्याचा आनंद हे मुलं घेत आहेत, असं फोटो शूट करत आहे. आपल्या यूट्यूब channel subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा पाणी बघा मित्रांनो, बघा तुम्ही.